शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आपला इथं जे आहे तर तो आहे अंतर इथं तीन फूट आणि सिलेक्शन व्हरायटी आहे. दोन ओळीत तीन फूट अंतर ठेवून आपण अशा प्रकारे इथं पेरलेलं आहे. कारण जे फणातलं अंतर असते पेरणी यंत्राच्या ते आपण दीड फुटावाला पेरणी यंत्र आणलं होतं. इथून इथपर्यंत दीड फूट आणि इथं दीड फूट म्हणजे तीन फूट मधला फण आपण बंद केला. त्याच्यामुळं काय झालं, पुठ्ठा वगैरे टाकून तीन फुटावर अंतर आलं आणि तीन फूट अंतर आल्यानंतर इथं काय झालं, आपण सेटिंग आहे ही चाळीस किलो केली म्हणजे वीस किलो बियाणं आपलं इथं पडून गेलं. कारण अर्धे फणं जे बंद होतात दीड दीड फुटाचे सहा फणातले तीन फणं बंद, तीन फणं चालू, त्याच्यामुळे हे अर्धे फणं बंद झाल्यामुळं आपले चाळीची सेटिंग केल्यामुळे वीस किलो बियाणं इथं पडलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं आपण केलेलं आहे. आणि खतामध्ये आपण इथं दोन गोण्या आणल्या होत्या डी ए पीच्या, त्यात चार एक एक किलोचे मिठाचे पुडे टाकले, दांडी नमक आणि फ वरटाकोच्या दोन बॅगा टाकल्या आणि आपण इथं पूर्ण खत इथं फुल करून मशीनची सेटिंग पेरून टाकलं. आणि त्याच्यानंतर आपण इथं दोन दोन तास सिंगल पाईपवर पाणी दिलं आणि त्याच्यानंतर सहा दिवसांनी परत एक एक तास पाणी दिलं. बघा इथं आता हे पाणी झालेलं आहे आपलं, आपले तुषार पण तिथं लावूनच आहे जशाच तशी, अजून काय आपण काढलेली नाही कारण आपलं कालच पाणी झालं. आणि कुठं कुठं आपण सूर्यफूल पण बघू शकता याच्यामध्ये, बघा आहे कुठं कुठं सूर्यफूल आपण टाकलं होतं. जास्त दाट झालं तर आपण त्याला विरळणी पण करता येते. आणि हे आपण फक्त पक्षी बसण्यासाठी सूर्यफूल टाकलेलं आहे आणि पक्षी बसल्यानंतर त्याच्या झाड मोठं झाल्यावर त्याच्या फांद्यावर पक्षी बसतात आणि अळ्या वगैरे खातात वेचून. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि उरला प्रश्न आता आपल्या हरभऱ्याचा. तर हरभरा आता आपल्याला साधारणतः जमिनीच्या बाहेर आलेला आहे आणि जमिनीच्या बाहेर येता येताच आपल्या हरभऱ्यानं काय केलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हरभऱ्याने इथं फांद्याला सुरुवात केली आहे. बघा अशा प्रकारे फांद्या काढणं चालू झालेलं आहे. आणि आता याच्यावर काय करायचं तर आता साधारणतः अजून दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी याला शेंडा छाटणी करायची. शेंडा छाटणी यासाठी करायची की शेंडा छाटणी केली म्हणजे मुळ्या आतमध्ये भरपूर पसरतात, मर लागत नाही. आणि किंवा आपल्याला शेंडा छाटणी करायची नसेल तर आपण ताबोली कल्टर हे तीन मिली जर फवारलं आपण पंपामध्ये सोबत सा एम पंचेचाळीस तीस ग्राम क्लोरोपायरिफॉस तीस मिली अशा प्रकारे जर फवारलं तर त्यामुळं म्हणजे अळीचं नियंत्रण होते, छोटी अळीचं मर लागणार नाही एम पंचेचाळीसमुळं, कारण एम पंचेचाळीसमुळं हिरवेपणा येते, पाणी जिथे जास्त झालं तिथं पिवळेपणा निघून जाते, बूड थोडं तांबूस होते, मुळ्याची संख्या दबल्यामुळं वाढ, त्याच्यामुळं मुळ्याची संख्या आतमध्ये पसरते, त्याच्यामुळं मर लागत नाही. आणि कल्टर किंवा ताबोलीमुळं किंवा शेंडा खुडल्यामुळं अजून मुळ्याचा विकास होतो आणि फांद्याची संख्या बुडापासून मिळते. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला हरभऱ्यामध्ये इथं करायचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून ह हरभरा कल्टर किंवा ताबोली फवारण्याच्या वेळेवर आलेला नाही, ती वेळ आ झाली नाही अजून, तर ती वेळ व्हायला साधारण दहा दिवस लागतात. तर सध्या आपण काहीही करायचं नाही, फक्त आपल्या हरभरा जो आहे तर आपल्या हरभऱ्याला सध्या आपण वातावरणानुसार आणि जमिनीनुसार फक्त पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि आता हे पाणी झालेलं आहे आपलं पूर्ण. याच्यानंतर आपल्याला बरेच दिवस गॅप द्यायचा, जो पण जमिनीत ओलावा आहे किती आहे ते बघायचा आणि नंतर म्हणजे साधारण वीस दिवसाच्या समोरच आपल्याला किंवा पंचवीस दिवसाच्या समोर आपल्याला जमीन पाहून, जमिनीतला ओलावा पाहून, वातावरण थंडी किंवा ढगाळ वातावरण होते का किंवा पाऊस पडते का, हे सर्व वातावरण बघून पाणी द्यायचं आपल्याला नियोजन करायचं आहे. पण तोपर्यंत आता सध्या तरी नाही. आता याच्यामध्ये गवत वगैरे निघते का हे सर्व बघावं लागेल. तर अशा प्रकारे व्यवस्थापन झालेलं आहे आणि सध्या हरभऱ्याच्या पोझिशनला अशा प्रकारे आपण काम करू शकता.